काल पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या भयानक अपघाताची घटना ताजी असतानाच Pimpri Chinchwad येथील मोठे बिझनेसमन nitin gilbile यांच्या हत्याकांडानं पुणे आणि Pimpri Chinchwad शहर हादरून गेले. गाडीत गोळीबार करून त्यांचा मृतदेह बाहेर टाकतानाचा एक CCTV video सध्या पुण्यात प्रचंड व्हायरल होतोय. नेमकं काय घडलंय, पुण्यात गँगवार, हत्या हे सगळं कधी थांबणार आहे की नाही, सर्व थोडक्यात जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन शंकर गिलबिले, वय वर्ष 38, राहणार वडमुखवाडी चऱ्होली असं खून झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. nitin gilbile हे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होते. त्यांनी व्यावसायिक गाळे बांधून ते भाड्याने दिले होते. त्यांनी मागील काही महिन्यांपूर्वी अलंकापुरम रस्त्यावर हॉटेल देखील सुरू केलं होतं. बुधवारी सायंकाळी नितीन खडी मशीन रस्त्यावर काही लोकांसोबत बोलत थांबले होते. त्यावेळी काही संशयित कार घेऊन तिथं आले. त्यांनी नितीन यांना कारमध्ये बसवलं आणि नितीन यांच्या हॉटेलच्या दिशेने ते निघून गेले. संशयितांनी नितीन यांच्यासोबत वाद घालून त्यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये नितीन यांचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर संशयितांनी नितीन यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला मोकळ्या जागेत टाकून पळून गेले. गेल्या 2 दिवसांपासून या हत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नव्हतं. या प्रकरणी नितीन यांचे भाऊ सचिन शंकर गिलबिले यांनी दिघी पोलीस ठाण्यात सदर घटनेची फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अमित जीवन पटारे, राहणार पठारे मळा चऱ्होली आणि विक्रांत सुरेश ठाकूर, राहणार सोलू, तालुका खेड यांच्या विरोधात गुरुवारी दिनांक 13 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल केला. आज त्या घटनेचं CCTV footage समोर आले. समोर आलेल्या त्या CCTV फुटेजमध्ये नितीनचे मित्र त्याच्यावर गाडीत गोळीबार करताना, नंतर त्याला गाडीतून बाहेर फेकून देताना आणि फॉर्च्युनर त्याच्या पायावरून नेत पळताना स्पष्ट दिसत आहेत. ही संपूर्ण घटना वडमुखवाडी अलंकापुरम रस्त्यावर घडल्याची माहिती आहे. गोळीबारानंतर नितीन वेदनेनं तडफडत होता. मात्र आरोपींनी रक्ताच्या थारोळ्यात सोडून त्यांच्या अंगावरून गाडी घातली. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार ही हत्या नितीनचे दोन मित्र अमित पटारे आणि विक्रांत ठाकूर यांनी केली. हे तिघेही फॉर्च्युनरमधून वडमुखवाडी परिसरातून निघाले होते. वाटेत त्यांनी एका निर्जन परिसरात गाडी थांबवली आणि गप्पा मारण्यास सुरुवात केली. गप्पा मारत असतानाच त्यांच्यात वाद झाला. या वादातून अमित आणि विक्रांत यांच्यापैकी एकानं पिस्तूल काढून थेट गाडीत पुढच्या सीटवर बसलेल्या नितीन यांच्या डोक्यात जवळून गोळी घातली. या घटनेत जवळून डोक्यात गोळी लागल्यानं नितीन यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही हत्या प्लॉटिंगच्या वादाशी जोडलेली असू शकते. तिघांमध्ये जमीन किंवा गुंतवणुकीवरून काहीतरी वाद झाला होता. हा वाद वाढला आणि त्याचं हत्याकांडात रूपांतर झालं असा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच पुणे पोलीस गुन्हे शाखेचे DCP Shivaji Pawar, ACP Vishal Hire, police निरीक्षक प्रमोद वाघ आणि इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचले. फॉरेन्सिक पथकांनी घटनास्थळावरून पुरावे गोळा केलेत. आरोपींचा शोध घेण्यासाठी दिघी पोलीस आणि गुन्हे शाखेचे पथक छापा टाकत आहे. पोलिसांनी सांगितलं की CCTV फुटेजमधून अनेक महत्त्वाचे पुरावे समोर आलेत आणि दोन्ही फरार मित्रांचा शोध तीव्र करण्यात आलाय. दिघी पोलीस आणि गुन्हे शाखेची 5 पथकं संशयितांच्या मागावर पाठवण्यात आलेत. लवकरच त्या संशयितांना अटक केली जाईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी सांगितले. आता पुण्यातल्या या हत्या प्रकरणांना कधी ना कधीतरी आळा बसेल आणि कधीतरी पुण्याचे लोक मोकळा श्वास घेतील अशी आस सामान्य पुणेकरांना आहे. तुमच्या या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.